तब्बल 3-3.5 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 31 मार्च अखेर होण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयात आता 22 जानेवारी ऐवजी 4 जानेवारीला सुनावणी होणार आहे. त्याच दिवशी या प्रश्नावर अंतिम निकाल दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूरसह संपूर्ण राज्यातील इच्छुकांचे लक्ष आता 4 जानेवारीकडे लागले आहे. निवडणूक आयोगाकडून घोषणा होणार असल्याची शक्यता असल्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इच्छुकांच्या नजरा आता 4 जानेवारी रोजी लागणाऱ्या अंतिम निकालाकडे लागल्या आहेत. सोलापूर शहर जिल्ह्यासह राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रशासक राज सुरू आहे. केवळ 6 महिने ते 1 वर्ष प्रशासक राज यापूर्वी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. मात्र तब्बल 3 ते 3.5 वर्षे अनेक महापालिकांवर प्रशासक राज सुरू आहे.